नमस्कार. आज आपण नायजेरियामधील एका अत्यंत गंभीर समस्येबद्दल बोलणार आहोत. एक असं संकट जिथे मुलांचं शिक्षणच धोक्यात आलंय. आणि हे संकट केवळ शाळांच्या भिंतींपुरतं मर्यादित नाहीये, तर ते मुलांच्या भविष्यावर थेट परिणाम करणारं आहे. याची सुरुवात होते एका धक्कादायक वास्तवाने. नायजेरियाच्या अनेक भागांमध्ये आज हजारो शाळांना कुलूप लागलंय. विचार करा, हजारो शाळा बंद आहेत. हेच या संकटाचं पहिलं आणि सगळ्यात भयानक रूप आहे, ज्यामुळे शिक्षणाचा मूळ पायाच कोसळतोय. पण प्रश्न हा आहे की इतक्या मोठ्या प्रमाणावर शाळा बंद का ठेवण्यात आल्या आहेत? याचं नेमकं कारण काय? आणि याच कारणामध्ये या संपूर्ण संकटाची भीषणता लपलेली आहे. उत्तर आहे तीनशे पंधरा. हो, तीनशे पंधरा ही एकाच घटनेत अपहरण झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या आहे. एका ताज्या घटनेत तीनशे पंधरा मुलांना शाळेतून उचलून नेण्यात आलं आणि नेमकं याच घटनेमुळे तिथल्या शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घ्यावा लागला. तर चला, या घटनेबद्दल जरा सविस्तर जाणून घेऊया, कारण ही फक्त एक घटना नाहीये, तर एका मोठ्या आणि खूप धोकादायक पॅटर्नचा भाग आहे. तर बघा, ही घटना घडली नायजर राज्यातल्या पपिरी नावाच्या गावात, तिथल्या सेंट मॅरी कॅथोलिक स्कूलमध्ये. झालं असं की शुक्रवारी अगदी पहाटेच्या वेळी काही शस्त्रधारी लोकांनी शाळेवर हल्ला चढवला आणि तब्बल तीनशे पंधरा मुलांना उचलून नेलं. आणि आकडेवारी तर अजूनच धक्कादायक आहे. या तीनशे पंधरा मुलांपैकी जवळजवळ दोनशे पासष्ट मुलं अजूनही बेपत्ता आहेत, म्हणजे अजूनही सापडलेली नाहीत. याचा सरळ सरळ अर्थ असा की बहुसंख्य मुलं अजूनही त्या अपहरणकर्त्यांच्याच ताब्यात आहेत. आता पुढचा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, की हे लोक आहेत तरी कोण आणि मुलांना किडनॅप करून यांना काय मिळवायचंय? ह्या लोकांना तिथे स्थानिक पातळीवर दस्यू किंवा इंग्रजीमध्ये बँडिट्स असं म्हणतात. एक गोष्ट इथे लक्षात घ्यायला हवी की यांचा कुठलाही राजकीय किंवा वैचारिक अजेंडा नाहीये. त्यांचा एकच उद्देश आहे, गुन्हा करून पैसे मिळवणं, प्युअर क्रिमिनल ॲक्टिव्हिटी. आणि यांची काम करायची पद्धत अगदी ठरलेली आहे. ते मुद्दाम शाळांना टार्गेट करतात. का? कारण त्यांना माहिती आहे की मुलांना किडनॅप केल्यावर त्यांच्या घरच्यांवर आणि सरकारवर प्रचंड इमोशनल प्रेशर येतं आणि याच प्रेशरचा फायदा घेऊन ते खंडणी म्हणजेच रॅन्समची मोठी रक्कम मागतात. हे त्यांचं एक प्रकारचं बिझनेस मॉडेलच बनलंय. बारा इतकी मोठी घटना घडल्यावर नायजेरियाचं सरकार आणि बाकीचं जग काय करतंय, त्यांनी काय पावलं उचलली आहेत ते आता पाहूया. तर नायजेरियाचे अध्यक्ष बुला अहमद तिनुबू यांनी लगेचच कारवाईचे आदेश दिले. यात दोन महत्त्वाच्या गोष्टी केल्या गेल्या. एक म्हणजे मुलांना शोधायला सशस्त्र दलांना जवळच्या जंगलांमध्ये पाठवलंय आणि दुसरं म्हणजे व्ही I P लोकांच्या सुरक्षेसाठी जे पोलीस होते त्यातल्या तब्बल एक लाख पोलिसांना परत बोलावून या सर्च ऑपरेशनमध्ये लावलंय.
स्वतः अध्यक्षांनी सांगितलंय की मुलांच्या सुटकेसाठी सरकार शक्य ते सगळं काही करेल. आता हे एक आश्वासन आहे, पण आव्हान किती मोठं आहे हे आपण पाहतोच आहोत. या घटनेची दखल आता जगभरात घेतली जाते. अमेरिकेने याचा तीव्र शब्दात निषेध केलाय. पोप यांनी सुद्धा मुलांच्या सुटकेसाठी आवाहन केलंय. म्हणजे या घटनेचं गांभीर्य आता आंतरराष्ट्रीय स्तरावर पोचलंय. आता आपण या समस्येच्या एका सगळ्यात अवघड आणि दुःखद पैलूकडे वळूया. या सगळ्या घटनांमुळे नायजेरियातल्या सामान्य कुटुंबांसमोर एक मोठा प्रश्न उभा राहिलाय. तिथल्या पालकांसमोर आज काय परिस्थिती आहे बघा. एकीकडे आहे मुलांचं शिक्षण आणि त्यांचं भविष्य, तर दुसरीकडे आहे त्यांची सुरक्षा. मुलांना शाळेत पाठवलं तर त्यांच्या जीवाला धोका आहे आणि घरी ठेवलं तर त्यांचं शिक्षण थांबतंय, भविष्य धोक्यात येतंय. काय निवडणार ते? खरंच ही एक फार अवघड निवड आहे. आणि वाईट गोष्ट ही आहे की असं काही पहिल्यांदाच घडत नाहीये. आपल्याला आठवत असेल, दोन हजार चौदामध्ये चिबोक इथून मुलींचं अपहरण झालं होतं. त्या घटनेने अख्ख्या जगाला हादरवून टाकलं होतं. आणि आज इतक्या वर्षांनंतरही ही परिस्थिती बदललेली नाहीये. शाळांवर हल्ले होणं हे आता तिथे एक सततचं संकट बनून राहिलंय. आणि शेवटी हाच प्रश्न उरतो, जो फक्त नायजेरियाचा नाही तर आपल्या सगळ्यांचा आहे. जेव्हा मुलांना शाळेत जायची भीती वाटू लागते, तेव्हा आपण एका पूर्ण पिढीचं भवितव्य पणाला लावत असतो. मग अशावेळी या एका पिढीच्या शिक्षणाची किंमत आपण काय लावणार? हा एक विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही?